शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आता सध्या तुम्ही इथं पाहू शकता आपल्या जमिनीची मशागत वगैरे इथं चालू आहे आणि निश्चितच तुम्ही यंदा कापूस पिकाची लागवड तिथं करणार आहे. तर कापूस पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीची मशागत कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे आणि एकंदरीत कापूस लागवड करताना कोणत्या जमिनीमध्ये किती अंतर ठेवणं गरजेचं आहे या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. परंतु चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, जमिनीची मशागत करताना आपल्याला बऱ्यापैकी भरपूर सारे शेतकरी एक चूक करतात, फरदड हा कापूस धरतात. फरदड कापूस धरल्यामुळं तिथं भविष्यामध्ये जो काही आपण कापूस पिकाची लागवड करतो तर त्याच्यावरती बोंडअळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपल्याला जास्तीत जास्त फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्णपणे कापूस जो आहे तर तो तिथं मोडून टाकायचा आहे जुना पुराणा, आणि एकंदरीत आपल्याला खोल नांगरट तिथं करून घ्यायची आहे. खोल नांगरट करून झाल्यानंतर आपल्याला शेणखत जर उपलब्ध असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर तुम्ही रासायनिक खतं टाकू नका, परंतु आपल्या जमिनीला तिथं शेणखत टाकणं गरजेचं आहे. त्याचा खूप जास्तीत जास्त फायदा आपल्या कोणत्याही पिकाच्या उत्पादन वाढीसाठी होतो. तुम्ही 5-10 टनापर्यंत प्रति एकरामध्ये शेणखत तिथं टाकू शकता. एक 4-5 ट्राल्या, ज्याला आपण ट्रॅक्टरच्या ट्राल्या म्हणतो, तर ते टाकू शकता. आता लागवड करताना लागवडीचं योग्य अंतर किती असणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, जर तुमची आता ही पहा काळाटीची जमीन आहे, एकदम भारी जमीन आहे, भारी जमीन असेल तर तुम्ही सरासरी 4 बाय 2 या अंतराने तुमच्या कापूस पिकाची लागवड करू शकता. जबरदस्त काळाटीची जमीन आहे, तुम्ही पाणी देऊ शकत असाल, तुमच्याकडे ठिबक असेल किंवा व्यवस्थित तुम्ही पाणी देऊ शकत असाल तर पाणी देत असाल तर 5 बाय 2 या अंतराने सुद्धा तुमच्या कापूस पिकाची तुम्ही तिथं टोकन पद्धतीने लागवड करू शकता. आता तुमची मुरमाड जमीन आहे, हलकी जमीन आहे, पाणी तुम्ही देऊ शकत नसाल, पावसाच्या भरोश्यावर जमीन असेल तर तुम्ही अशा टायमाला 3 बाय 1.5 किंवा 3 बाय 1 या अंतराने सुद्धा कापूस या पिकाची टोकन पद्धतीने लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीतंत्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पुरेपूर शेड्यूल कापूस पिकासंदर्भात किंवा इतर कुठल्याही पिकासंदर्भात तुम्हाला देण्याचा तिथं प्रयत्न करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.